The secret किंवा रहस्य हे रोंडा बर्न यांनी लिहिलेले पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये त्यांनी जे सात नंबरचे प्रकरण दिले आहे the secret of relationships, ते मागील व्हिडिओमध्ये आपण काही माहिती पाहिलेली आहे. यामध्ये या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की या ठिकाणी रोंडा बर्न यांनी मला जर नातेसंबंध अधिक चांगले पाहिजे असतील तर मी काय केले पाहिजे, ज्याप्रमा ज्याप्रमाणे आपल्याला दुसऱ्यावर काम करावे लागते त्याचप्रमाणे मला स्वतःवर काम करणे सुद्धा आवश्यक आहे. जोपर्यंत मी स्वतःवर काम करत नाही, जोपर्यंत मी स्वतःवर लक्ष देत नाही, तोपर्यंत दुसरे सुद्धा माझ्याकडे लक्ष देणार नाहीत. या ठिकाणी हे गोष्ट सुद्धा मी अतिशय चांगल्या प्रकारे समजून घेतली पाहिजे. यासाठी त्यांनी सांगितलं आहे पहा, love yourself, work on yourself. Love yourself, तुम्ही अगोदर स्वतःवर प्रेम करा. तुम्ही अगोदर स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर प्रेम करा म्हणजे तुम्ही स्वतःकडे अधिक चांगल्या प्रकारे लक्ष द्या. तुम्ही स्वतःकडे चांगले लक्ष द्या. तुम्ही जे कपडे घालता हे कपडे चांगले पाहिजे, तुम्हाला शोभतील असे कपडे पाहिजे. तुम्ही जेव्हा स्वतःला तयार करता हे अतिशय व्यवस्थित पाहिजे, हे अतिशय चांगले पाहिजे. तुम्ही जेव्हा दुसऱ्याशी बोलता तेव्हा तुमचे बोलणे सुद्धा अतिशय चांगले पाहिजे, अतिशय जबरदस्त पाहिजे. म्हणजेच तुम्ही स्वतःवर प्रेम करा. आपण ज्याला म्हणतो नटणे थटणे किंवा या आहेत, या गोष्टीकडे आपण चांगल्या प्रकारे लक्ष दिलं पाहिजे. कारण या गोष्टीवरून आपल्याला एक गोष्ट समजते की तुम्ही जेव्हा स्वतःमध्ये इन्व्हॉल्व होता, तुम्ही जेव्हा स्वतःकडे लक्ष देता तेव्हा त्याचा अफेक्ट त्याचा अफेक्ट दुसऱ्यावर सुद्धा चांगला होतो. हेच ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यानंतर रोंडा बर्न यांनी सांगितलं आहे पहा, work on your God gifted talent. परमेश्वराने प्रत्येकाच्या शरीरामध्ये एक टॅलेंट दिलेलं आहे. त्यानंतर परमेश्वराने प्रत्येकाच्या मेंदूमध्ये एक बुद्धिमत्ता दिलेली आहे. यामध्ये आपल्याला माझ्या शरीरामध्ये कोणते टॅलेंट दिलेले आहे हे टॅलेंट मी ओळखले पाहिजे. माझ्यामध्ये गाण्याचे टॅलेंट आहे, माझ्यामध्ये बोलण्याचे टॅलेंट आहे, माझ्यामध्ये निसर्गासंबंधी टॅलेंट आहे, माझ्यामध्ये खेळण्याचे टॅलेंट आहे. अशा प्रकारे माझ्या शरीरामध्ये कोणते टॅलेंट आहे, मी कशामध्ये एक्सपर्ट बनू शकतो, हे सर्व मला ओळखता आले पाहिजे आणि त्यावर मी अतिशय जबरदस्त काम केले पाहिजे. माझ्यात अभिनयाचे टॅलेंट आहे, माझ्यात ड्रॉइंगचे टॅलेंट आहे, माझ्यात पोहण्याचे टॅलेंट आहे, रायफल शूटिंगचे टॅलेंट आहे. हे सर्व टॅलेंट आपल्याला ओळखता आले पाहिजे आणि परमेश्वराने आपल्याला जी देणगी दिली आहे यामध्ये आपल्याला ही आपल्या ही ओळखून त्यावर आपल्याला काम करता आले पाहिजे. त्यानंतर आहे प्रेज अँड ग्रॅटिट्यूड. रोंडा बर्न यांनी अतिशय महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगितली आहे. तुम्हाला जर एखाद्याशी अतिशय जबरदस्त मैत्री करायची असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे प्रेज, ज्याला आपण म्हणतो प्रशंसा. त्यानंतर आहे ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता. तर याच्यामध्ये प्रशंसा प्रशंसा करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? मा मला ज्याच्याशी मैत्री करायची आहे त्याच्यामध्ये चांगले कोणते गुण आहेत त्या गुणांची प्रशंसा करणे आवश्यक आहे. मी जेव्हा दुसऱ्यांची प्रशंसा करतो, दुसऱ्यांचा आदर करतो, तेव्हा त्यांच्याबरोबरच माझीसुद्धा प्रशंसा झालेली असते, माझासुद्धा आदर झालेला असतो. हे सुद्धा आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि या ठिकाणी हे दोन शब्द आपण खूप लक्षात ठेवले पाहिजे. मला दुसऱ्यांबरोबर जर नातेसंबंध अधिक जबरदस्त पाहिजे असेल, अधिक चांगले पाहिजे असतील, तर या ठिकाणी प्रेज अँड ग्रॅटिट्यूड, प्रशंसा आणि कृतज्ञता, प्रशंसा आणि आभार या दोन शब्दांवर अधिक आपण लक्ष दिले पाहिजे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.